नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण कोकणात मानगा आणि बोरबीटची जी लागवड केली जाते त्या लागवडीबद्दल माहिती घेणार आहोत. विशेषतः मृग नक्षत्रानंतरचा पाऊस झाल्यानंतर कोकणात ही लागवड मोठ्या प्रमाणात सुरू होते. कोळवणखडी इथल्या सुहास मोरे आणि शिवराम मोरे यांनी ही जी लागवड केलेली आहे ती आपणास दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. अशा पद्धतीची लागवड कोकणात मोठ्या प्रमाणात यावेळी पावसाळ्यात सुरू असते.
सुहास मोरे, गाव कोळवणखडी, तालुका राजापूर. मानगा आणि बोरबेट या बांबूची लागवड केलेली आहे. सध्या लागवड चालू आहे. या ठिकाणी पाहू शकताय चारशे बांबूचे कंद या ठिकाणी लागवड केलेले आहेत. पूर्ण चरी पद्धत, पड्डा पट्टा पद्धत हा संपूर्ण प्लॉटला आपण मानगा आणि बोरबेट अशी संमिश्र अशी लागवड केलेली आहे. शिवराम अनंत मोरे, कोळवणखडी, एक जुलैला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. चारशेवा बांबू लागवड करताना या प्लॉटमध्ये सुहास शिवराम मोरे व त्यांचे वडील शिवराम अनंत मोरे यांनी ही बांबू लागवड केलेली आहे. मानगा आणि बोरबेट अशी ही लागवड आहे. कंद पद्धतीची लागवड आहे. हा पूर्ण प्लॉट अशी मानगा व बोरबेट बांबूची लागवड केलेली आहे. पट्टा पद्धतीने या वेळेला ही लागवड केलेली आहे. दोन पट्ट्यातील अंतर पंधरा फूट आणि दोन बांबूतील अंतर दहा फूट अशी ही लागवड आहे. या ठिक या ठिकाणी हा शेवटचा कंद लागवड केलेला आहे.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे चॅनेल पाहत राहा. शेअर करा, सबस्क्राईब करा. Bamboo Maha News.